नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण माहीत नसलेल्या देवींची माहिती बघत आहोत आणि आजची देवी आहे pinglai देवी. तर तिची आपण माहिती ऐकूया. अमरावती जिल्ह्यातील morshi तालुक्यातील नेरपिंगळी pinglai देवी गड या गडाला विदर्भाचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या मंदिराच्या ठिकाणी नवरात्रात भक्तांची खूप गर्दी होते. मनोकामना पूर्ण पूर्ण करणारी जागृत देवस्थान म्हणून pinglai देवी ओळखली जाते. अमरावती ते morshi रस्त्यावर गोराळा या गावापासून एकवीस किलोमीटर अंतरावर देवीचा हा गड आहे. चैत्र व अश्विन महिन्यात येथे मोठी यात्रा भरते. देवी मंदिर व गाभारा हे हेमाडपंथी बांधणीचे आहे. या देवीचे गड या देवीचा गड प्राचीन असून सुमारे सहाशे वर्षापूर्वी मंदिराची स्थापना केली गेली. मंदिराच्या गाभाऱ्यात विशिष्ट पद्धतीचे हेमाड याचे चक्र आहे. खूप पूर्वी मंदिराच्या राजाचे पोट दुखायला लागले तेव्हा पुजाऱ्याने देवीची प्रार्थना केली व अंगारा लावला तेव्हा राजाचे दुखणे बरे झाले. त्यावेळी राजाने देवी मंदिरात सभा मंडप बांधून दिला असं सांगतात. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर द्वीपस्तंभ आहे. या स्तंभाला निग्नेक्षिक सर्वे स्टँड म्हणतात. येथून दूरच्या दूरदूरच्या प्रदेशाची टेहळणी केली जाते. अशी ही pinglai देवी नेरपिंगळी या गावी हिचं मंदिर आहे. नेरपिंगळी हे हा एक गड आहे, सॉरी हे एक गाव आहे आणि तिथं pinglai देवीचा गड आहे. या गडावर या देवीचा वास असतो. अमरावती जिल्ह्यात morshi तालुक्यात नेरपिंगळाई देवी, नेरपिंगळाई देवी पण म्हणतात किंवा pinglai देवी पण म्हणतात. नेरपिंगळाई हा देवीचा गड म्हटला जातो. गावातूनच या गडावर जायला आपल्याला वाट आहेत. तुम्ही पायऱ्या चढून सुद्धा जाऊ शकता किंवा तुम्ही गाडी घेऊन गेला तरी गाडी तुमची वरती जाऊ शकते.
तर अशी ही मनोकामना पूर्ण करणारी देवी नेर pinglai देवी. तर नक्की एकदा या नेर pinglai देवीला भेट द्या. खूप सा निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर खूप छान आहे. आणि अमरावतीमध्ये तुम्ही असला किंवा विदर्भातले असाल तर नक्की या देवीला तुम्ही भेट द्या. आणि अशीच अशाच माहीत नसलेल्या देवींची माहिती या तुम्ही चॅनलवरती तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि या देवीची माहिती कशी वाटली ते मला तुम्ही सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ पुढच्या भागामध्ये पुढच्या आपण व्हिडिओमध्ये अशाच एका आणि एका देवीची माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ प्रसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.